Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
आज या ठिकाणी मी मराठी हिंदी असं बोलेल. मराठी समजत नाही असं कमी लोक असतील, नसल्यासारखेच आहेत, बरोबर. तर आज या ठिकाणी Konkan Jnanpith college of engineering Karjat यांच्या फर्स्ट इयर बॅचच्या welcome आणि ओरिएंटेशनसाठी त्या कार्यक्रमाला उपस्थित फाउंडर कोकण ज्ञानपीठ इन्स्टिट्यूट जे आहे त्याचे अध्यक्ष कपिल पाटील साहेब, या ठिकाणी व्हाईस चेअरमन प्रकाश मुथाजी, कॅप्टन सरीपट्टू वांगडी, जुलकरेन दाबिया, श्रेयाजी, अन्वेषजी, या ठिकाणी उपस्थित सर्व जे इतर शाखा आहेत त्यांचे प्रिन्सिपल्स, ट्रस्ट मेंबर्स, मोठ्या संख्येने उपस्थित सर्व पॅरेंट्स, पत्रकार आणि या ठिकाणी फर्स्ट इयरसाठी उपस्थित सर्व नवीन ऍडमिशन झालेले सर्व माझे तरुण मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम मी तुमच्या या भागाचा IG म्हणून तुम्हा सगळ्यांचं कोकणामध्ये स्वागत करतो. आणि विशेष म्हणजे ज्या कॉलेजचे तुम्ही आता भाग झालेला आहात ते कॉलेज रायगड जिल्ह्यात आहे आणि जे बाहेरून मुलं आलेले आहेत त्यांच्या माहितीसाठी सांगतो की रायगड जिल्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचा जिल्हा आहे. आणि माझी अपेक्षा आहे की पहिला ट्रेक जो कोणी तुम्ही आयोजित कराल तो रायगड किल्ल्यावरच कराल. तिथे गेल्यानंतर तुम्हाला अजून यातले किती लोक, मेजॉरिटी लोक, मी सुद्धा जेव्हा IG झालो तेव्हा पहिल्यांदा रायगडावर गेलो. बऱ्याच दिवसाची मनात इच्छा होती पण तो योग आला नाही. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला कळेल आणि इतकं महत्वाचं स्फूर्तीस्थान तुमच्या स्वतःच्या घराजवळ, कॉलेजजवळ आहे. आणि महाराजांना वंदन करून, नमन करून तुम्ही तुमच्या करिअरची या ठिकाणी सुरुवात करणार आहात. याचा सारखा चांगला योगायोग मला वाटतं इतर कोणाला मिळणार नाही. या ठिकाणी मुथा सरांनी सांगितलं की रॅगिंग बद्दल आणि बाकी गोष्टींबद्दल कायद्याचं ज्ञान सांगण्यासाठी मला इथं बोलवलेलं आहे. पण मी म्हणेल की नाही, मी जरी वर्दीवर इथं आलेलो असलो तरी या वर्दीच्या आतमध्ये सगळ्यात आधी एक इंजिनियर आहे.
आणि मी इंजिनियर आहे म्हणून माझ्या इंजिनिअरिंगच्या मुलांशी मुलींशी बोलण्यासाठी मी इथं आलेलो आहे. 97ला सुद्धा मी जेव्हा Government College of Engineering Pune COEP इथे ऍडमिशन घेतलं, तर पहिल्या दिवशी आमचं असंच ऑडिटोरियममध्ये ओरिएंटेशन झालेलं होतं. आज मला ते आठवत आहे. आणि त्या ठिकाणी सुद्धा त्याच कॉलेजचे जे अल्युमिनी होते, फिरोदिया किर्लोस्कर, जे आज ट्रस्टी पण आहे, ते सर्व स्वतः तिथे ओरिएंटेशनला आलेले होते. या ठिकाणी तुम्ही सर्वजण 10वी 12वी आजकालच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा जर आपण पॅटर्न बघितला तर CET, JEE हे सर्व 8वी पासून, 9वी पासून, 10वी पासून, मला माहित नाही किती वर्षापासून, काही काही जण तर जन्मताच CETचा अभ्यास करत असतील, किंवा काही काही पालकांनी तर जन्म झाल्यापासूनच आता माझा मुलगा इंजिनियर होणार असं ठरवून तुम्हाला इथं असं टाकलेलं असेल. तर एनी हवे, आजकालच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा जो पॅटर्न झालेला आहे तो बघता त्या सगळ्या प्रोसेसमधून तुम्ही आता गेलेला आहात आणि इंजिनिअरिंगच्या डिग्रीला तुम्ही इथे ऍडमिशन घेतलेलं आहे. या ठिकाणी या कॉलेजला 5 कोर्सेस आहे. आता मी मेकॅनिकल इंजिनियर आहे. इथे किती मेकॅनिकल कमी दिसत आहे मला. तर या ठिकाणी आता नवीन ब्रँचेस ऍड झालेल्या आहेत. कम्प्युटर सायन्स तसं जुनंच आहे, मेकॅनिकल जुनंच आहे, बाकी आर्टिफिशियल इंटेलिजन्स, डाटा सायन्स, त्यानंतर ENTC related branches, AI related branches, अशा नवीन ब्रँचेस ऍड झालेल्या आहेत. परंतु ब्रँचेस किती ऍड झाल्या तरी इंजिनियर ते इंजिनिअरिंगच असतं. तुमच्या त्या पर्टिक्युलर ब्रँचमध्ये तुमचा सिलेबस वेगळा असेल. मेकॅनिकलला ऑटोमोबाईल, IC engine आणि त्यांच्या रिलेटेड असेल, डाटा सायन्स, AI ला कम्प्युटर रिलेटेड आणि टेक्नॉलॉजी रिलेटेड असेल. परंतु या ठिकाणी मी तुम्हाला काही माझ्या स्वतःचे अनुभव सांगणार आहे, मी काही इतर कोणाचं वाचून काही सांगणार नाहीये. या ठिकाणी जेव्हा नवीन नवीन आपलं ऍडमिशन होतं आणि एक जोश असतो, आता तुम्ही सगळेजण आला आहात, ही आईस ब्रेकिंग स्टेज आहे ज्याच्यामध्ये आधी ओळखी होणार, आपापले ग्रुप्स बनणार, हॉस्टेलला ग्रुप्स बनणार, रिजन वाईज ग्रुप्स बनणार, हाणामाऱ्या होणार. तर याच्यामधून मग हळूहळू हे 2 महिने जाताच फर्स्ट सेमिस्टरची एक्झाम येऊन थांबणार आणि मॅथ 1 डाऊन.
आणि त्याच्यातून तो धक्क्यातून सावरो सावरोपर्यंत अजून अप्लाइड मेकॅनिक्स किंवा सॉम टॉम किंवा तुमचे कम्प्युटरचे जे काही टफ सब्जेक्ट असतील ते येणार आणि फर्स्ट इयरला 2 down, math 1 down, math 2 down. मग सेकंड इयरच्या एक्झाम देता देता क्रेडिट बेस बरंच चेंज झालं. सेकंड इयरला येता येता मॅथ 3 पण डाऊन. माझ्यासोबत COP ला, तुम्हाला माहिती आहे COP Pune युनिव्हर्सिटीचं टॉप 1 नंबरचं कॉलेज आहे, त्या ठिकाणी बोर्डात आलेले मुलं मॅथ 1 2 3 ऑल डाऊन. आणि मग अचानक तो 3 इडियटचे इंजिनियर आठवायला लागतात. मग कोणीतरी आई वडिलांना सांगा, आई मी तर याच्यापेक्षा जरा चांगला करू शकलो असतो, पैसे कमी मिळतील पण मी त्याच्यात समाधानी राहील, मी फोटोग्राफर हो का? कोणीतरी मग सेम आहे, त्याच्यामध्ये जे दाखवले ते रिअल लाईफ इंजिनियरच्या स्टोरीज आहेत. मग कोणीतरी मंदिरामध्ये जायला सुरू करेल, अचानक फोटो लागेल रूममध्ये, हॉस्टेल रूममध्ये. मुलांच्या हॉस्टेल रूममध्ये काय काय पोस्टर लागतात तुम्हाला माहित आहे?
अनुभवाच्या भाऊ.
आम्ही तर कॉलेजला असताना कम्प्युटरचा जस्ट जन्म झाला होता, आम्हाला सायबर कॅफेमध्ये जाऊन आम्ही ईमेल करणे, ऑर्कुट वगैरे त्यावेळेस आलेलं होतं. आणि मग त्यावेळेस आम्ही हार्डलाईन मॅगझिन जास्त वापरायचो. पण आजकाल तुमच्या सगळ्यांकडे फोन आले, स्मार्टफोन आले, त्यामुळे सगळं कंटेंट जे आहे ते ऑनलाईन अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्हाला ते एक एक मॅगझिन सगळ्या रूममध्ये कसं फिरायचं याचा तुम्हाला तो फील येणार नाही. असो, मी थोडंसं लाईटर मोडमध्ये सांगतो, म्हणजे सरांनी खूपच सिरियस सांगितलं अँटी रॅगिंग हे ते हे ते, त्यामुळे उगीच असं वाटायला नको की पोलीसवाले कधी हसतच नाही. तर मित्रांनो, विनोदाचा पाठ सोडला तर आता तुम्ही आलेला आहात. या ठिकाणी काही दोन तीनच गोष्टी मी तुम्हाला महत्वाच्या सांगेल. आता तुम्ही ज्या ज्या ब्रँचला ऍडमिशन घेतला आहे तुमचं रुटीन त्या ठिकाणी सुरू होणार, परंतु जर तुम्ही जे काही अगोदरच्या ज्या सवयी असतील त्याच्यामध्ये थोडाफार जर बदल नाही केला तर मला वाटतं मार्केटमध्ये जी कॉम्पिटिशन आहे, आता तुम्ही इंजिनिअरिंग झाल्यानंतर पाटील साहेब तुमच्यासाठी 100% प्रयत्न करणार, तुमचं प्लेसमेंट सेल चांगले होणार, तुमचं ट्रेनिंग होईल, परंतु तुमच्या स्वतःमध्ये जोपर्यंत एक तुम्ही स्वतःला कॉन्फिडंट बनवत नाही, त्याला आपण सेल्फ मोटिवेशन म्हणतो किंवा सेल्फ इम्प्रुव्हमेंट म्हणतो. ही तुम्ही जे काही CET तयारी केल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट रिअलाइज झाली असेल की ह्या जगामध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये इतर लोकांची कॉम्पिटिशन हे म्हणणं चुकीचं आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये स्वतःची कॉम्पिटिशन ही नेहमी स्वतःचीच असते. जर तुम्ही स्वतः अभ्यास केला नाही, ज्या लेवलवर तुम्हाला जायचं आहे त्या लेवलवर जाण्यासाठी जी जी मेहनत आवश्यक आहे ती ती मेहनत जर तुम्ही केली नाही आणि स्वतः जर तुम्ही तयार नसाल तर तुम्हाला कोण सिलेक्ट करणार आहे? म्हणून माझा तुम्हाला पहिला हा सल्ला आहे की तुम्ही आता वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून आलेला आहात, वेगवेगळ्या शहरांमधून, गावांमधून, तालुक्यामधून आलेला असाल. कुछ लोग बाहर से, आउट ऑफ महाराष्ट्र भी होंगे जो मराठी सीखने की कोशिश करेंगे. त्या लोकांना सांगतो की स्वतःमध्ये बदल घडवायचा प्रयत्न करा. तुम्ही काहीतरी आता 4 वर्ष इंजिनिअरिंग तर होणार आहे, परंतु त्याच्या पुढे मी काय करू शकतो, मला कशात आवड आहे, मला IAS IPS व्हायचं, UPSC करायची का, का मला MBA करायचं, का मला MTech करायचं, का मग IT course करून मला US ला जायचं. आता ट्रम्प साहेबांनी ते सगळ्या अमेरिकन ड्रीमची सध्या वाट लावलेली आहे. होपफुली तुम्ही जेव्हा 4 वर्षामध्ये इंजिनियर व्हाल तोपर्यंत सिच्युएशन नॉर्मलाइज झालेली असेल. तर माझं एवढंच सांगणं आहे की तुम्हाला जे काही करायचं आहे त्याच्यापासून थोडंसं विचार करायला सुरुवात केली पाहिजे. आणि बऱ्याच वेळा आपण आपला एक कम्फर्ट झोन असतो. आता जसं इथं कॉलेजला ऍडमिशन घेतलं, हॉस्टेलला ऍडमिशन घेतलं, तर एक कम्फर्ट झोन आहे आपला. जोपर्यंत तुम्ही थोडंसं स्वतःला हलवत नाही, कम्फर्ट झोनच्या बाहेर येत नाही, तोपर्यंत तुमच्यात पोटेन्शियल असूनही तुम्ही ज्या जागी जाऊ शकला असला, परंतु तुमच्या त्या थोडंसं नको बाबा मी करू शकेल का, माझ्याच्यानं होईल का, ह्या ज्या एक न्यूनगंड आपल्या मनात आहे तो जर आपण काढला तर उद्या कदाचित एक दिवस तुमच्यातला एक जण परत ह्या कोकण रेंजचा IG म्हणून इथं भाषण द्यायला लागतील. त्यामुळे थोडंसं वेगळा विचार करायला शिका, कम्फर्ट झोन मधून बाहेर यायला शिका. पुढचं महत्वाचं आहे कम्युनिकेशन स्किल आणि इंग्लिश. आपण शहरातल्या मुलांपेक्षा सेमी रुरल स्मॉल टाउनचे मुलं इंटरव्ह्यूला, सॉफ्टवेअर कंपनीच्या इंटरव्ह्यूला वगैरे मी बघितलं आहे, आपण थोडंसं मागे राहतो. त्यामुळे तुमच्यातली पर्सनॅलिटी इम्प्रूव्ह होणं खूप गरजेचं आहे. मग पर्सनॅलिटी इम्प्रूव्हमेंटमध्ये तुमची फिजिक असेल, तुमचे कम्युनिकेशन स्किल असतील, तुमचं नॉलेज असेल, तुमचा कॉन्फिडन्स असेल, तुमच्या समोरच्या माणसाला इम्प्रेस करण्याची स्टाईल असेल, त्यामुळे माझं तुम्हाला सगळ्यांना एक सजेशन राहील की आपली पर्सनॅलिटी डेव्हलप कशी होईल. माझी कॉलेजला विनंती आहे की पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी एक चांगले फॅकल्टीज खूप सारे आहेत. तर टेक्निकल जे शिक्षण आहे की जे तुमचे टीचर्स लोक खूप चांगले आहेत ते शिकवतील, पण त्याच्या व्यतिरिक्त जे इन्फॉर्मल जे ट्रेनिंग आहे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असेल, कम्युनिकेशन स्किल असेल, इंटरव्ह्यू स्किल्स असतील, याच्याकडे सुद्धा सगळ्यांनी आणि कॉलेजने लक्ष द्यावं की जेणेकरून ज्यावेळेस चौथ्या वर्षी एखादी चांगली कंपनी तुमच्याकडे येईल तर त्या कंपनीला बघून आणि तुमच्याकडे बघून त्या कॉलेजचं रेप्युटेशन बाहेर चांगलं होईल. ते रेप्युटेशन हे बिल्टअप व्हायला फार वेळ लागतो, स्लोली बिल्टअप होतं ते. आणि या कॉलेजमध्ये चांगले विद्यार्थी आहे हे जर एकदा reputation mouth to mouth spread व्हायला लागलं तर एक सिच्युएशन अशी येते की कंपनी तुम्हाला आधी कॉन्टॅक्ट करते की तुम्ही कधी चालू करता प्लेसमेंट. तुम्हाला नक्की अशी अपेक्षा आहे की या कॉलेजमधून बाहेर पडताना प्रत्येक इंजिनियर मुलगा मुलगी हे अतिशय सुजाण नागरिक म्हणून बाहेर पडतील, एक चांगले इंजिनियर म्हणून बाहेर पडतील. तुम्ही जे काही 4 वर्ष इथं राहणार आहे सगळी मस्ती करा. तुमचे स्प्रिंग फेस्ट दाखवलेला आहे, जास्तीत जास्त कल्चरल ऍक्टिव्हिटीजमध्ये भाग घ्या, जास्तीत जास्त स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज भाग घ्या, मॅगझिन ऍक्टिव्हिटीज असतील, जे जे काय ऍक्टिव्हिटी असतील. माझं म्हणणं असं की इथं बसलेल्या प्रत्येक मुलाने प्रत्येक कमीत कमी एका ऍक्टिव्हिटीमध्ये भाग बिलकुल घेतला पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की ते 8-10 मुलं असतात की ते सगळीकडे असतात आणि बाकी 90% जनता तिकडे मागे बसलेली असते फक्त टाळ्या वाजवायला. बरोबर आहे ना? बघा, शिक्षक सर बरोबर म्हणतात. मी पण त्या 90%मध्येच होतो, परंतु आता मी जे चूक केली ते तुम्ही करू नये यासाठी मी तुम्हाला सांगतो आहे की मला आज रिग्रेट होत आहे की आता पोलीसमध्ये आल्यामुळे, ट्रेनिंग झाल्यामुळे, ओव्हर the 20 वर्षाच्या पोलिसिंग केल्यामुळे माझ्या बोलण्याचा कॉन्फिडन्स आणि या गोष्टी मी तुम्हाला सांगू शकतो. तुम्हाला असं जाणवतंय की कॉलेजमध्ये या गोष्टी माझ्या राहून गेल्या, मी एखाद्या कल्चरल ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यायला पाहिजे होता किंवा डिबेट कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायला पाहिजे होता, त्या राहून गेल्या माझ्या. मग जेव्हा अशी मला संधी मिळते माझ्याच नवीन ऍडमिशन मुलांशी बोलण्याची, त्यावेळेस मग ह्या गोष्टी मी सांगतो की ज्या गोष्टी आमच्या राहून गेल्या त्या तुम्ही राहू नका. आणि हा जो न्यूनगंड, मी परत सांगतो, तो न्यूनगंड आहे प्रत्येकाच्या मनात, तो काढून टाका.
लाईट फ्लॅश चालू आहे.
You are the best. ह्या कॉलेज बेस्ट कॉलेजमध्ये तुम्ही आला म्हणजे स्वतःला बेस्ट समजायचं. तर या ठिकाणी तुम्ही सगळेजण चांगले इंजिनियर व्हाल अशी अपेक्षा करतो. सरांनी सांगितलं की सर पोलीस अधिकारी म्हणून बोलवले, त्यामुळे माझ्या वर्दीला मला न्याय द्यावा लागेल. तर त्यामुळे आता इथं सर्व फर्स्ट इयरचे स्टुडंट आहे आणि काही सिनियर्स आहे, त्यामुळे सिनियर्सला माझा दम आहे की अजिबात या मुलांची रॅगिंग होता कामा नये.
आणि तुम्हा सर्व फर्स्ट इयरच्या मुलांनाही सूचना राहील की असं काही त्रास कुठे होत असेल तर तात्काळ कॉलेज मॅनेजमेंटला ते कळवावं. बऱ्याच ठिकाणी खूप वेळा टॉर्चर, खूप वेळा सहन केल्यानंतर काहीतरी रिपोर्टिंग होतं, तर मला वाटतं तशी रिपोर्टिंग होणार नाही. अँटी रॅगिंग कायदा हा कडक आहे आणि महाराष्ट्रात दुर्दैवाने दरवर्षी कुठे ना कुठे इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी कोणत्या तरी कॉलेजला काहीतरी गंभीर घटना आपल्याकडे घडते आहे आणि गुन्हे दाखल होत आहे, ते मुलं अटक होत आहे आणि त्यांचं पूर्ण करिअर खराब होतं. तर होपफुली तुमच्या कॉलेजमध्ये तसा काही प्रकार होणार नाही. कोड ऑफ कंडक्ट बद्दल पण सरांनी सांगितलं, पण मी म्हणतो की कोड ऑफ कंडक्टमध्ये आमच्या पोलिसांचा काही संबंध नाही. कोड ऑफ कंडक्ट हे कॉलेजने ठरवलेलं आहे आणि एक आदर्श शिष्य म्हणून तुमची जबाबदारी आहे की गुरुजनांनी जे कोड ऑफ कंडक्ट ठरवलेलं आहे ते बिलकुल पाळायचे. इतके दिवस आई वडिलांचं कोड ऑफ कंडक्ट तुम्ही पाळले म्हणून आज इथपर्यंत आले. आता याच्या पुढे कॉलेजचे गुरुवर्य आहेत, त्यांचे कोड ऑफ कंडक्ट पाळा, आयुष्यात तुम्हाला अपयश येणार नाही. आज या ठिकाणी मी कपिल पाटील साहेबांच्या आणि संपूर्ण कमिटीचे आभारी आहे की त्यांनी या ठिकाणी मला बोलवलं आणि तुम्हा सगळ्यांशी इंटरॅक्शन करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.